नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गे बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या तीन दिवस दिवसात धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परांडा या तालुक्यात झालेल्या अनेक ठिकाणी झालेल्या मुसळधार पावसामुळं वाशिरा, तेरणा, मांजरा, चांदणी, उल्फा आदी नद्या आणि ओढ्यांना पूर आल्यामुळं परिस्थिती चिंताजनक होती. या पुरांमुळं काही ठिकाणी जमिनीच खरडून गेल्या, रब्बीची पिकं वाहून गेली आणि शेतकऱ्यांच्या पुढं संकटाची आणखी सं शेतकऱ्यांना शे शेतकऱ्यांच्या पुढं एक आणखी संकटाची भर पडली. त्यामुळं तालु जिल्ह्यातील शेतकरी त्रस्त झालेला दिसून येत आहे आणि यातून मार्ग कसा काढायचा ही चिंता त्याला भेडसावत आहे. या पूरस्थितीची महाराष्ट्र शासनाच्याकडून काल कृषी मंत्री दत्तात्रय भरणे ज्यांना त्यांच्या प परिसरात आणि राज्यभरात पण मामा दत्तामामा म्हणून ओळखलं जातं, यांनी कुठलाही बडेजाव न दाखवता चिखलात वाहत्या पाण्यातून पूरस्थितीची पू पुराच्या ह्याच्यामुळं नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांच्या शेतात जाऊन पाहणी केली. त्यांनी काल वाशी, घोडकी, खोंदला या गावातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि महसूल आणि कृषी कृषी विभागाला तातडीने पंचनामे करा, तेही तीन दिवसाच्या आत करा असं हे केलं आहे. त्यां काल दत्तामामांनी जे मत व्यक्त केलं ते तर खऱ्या अर्थानं शेतकरी पुत पुत्र आहेत हे दर्शवणारच होतं. दत्तामामा काल म्हणाले, देशात देशाच्या अर्थकारणाचा एकूण देशाचा शेतकरी हा कणा आहे आणि तो शेतकरी उभा राहिला पाहिजे, त्याला मदत ही गरजेची आजच्या घडीला गरजेची आहे. आणि त्या दृष्टीनं मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत पोहोचेल याबाबत प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. <clears throat> खोंदला इथून परवा मांजरेच्या पुरात <clears throat> भोपल्याहून मूळ आपल्या खोंदला गावी येताना खोंदला आणि भोपल्यामधील त्या पुलावरून पाण्याच्या लोटात वाहून गेलेले सुब्राव लांडगे यांचा दोन दिवस आपत्ती निवारण पथक, काल तर N D R R F पण शोध घेतला, पण त्यांच्या मृत ते सु जीवन किंवा मृत अवस्थेतील त्यांचं शरीर देह काही सापडला नाही. आज परत तीस तिसऱ्या दिवशी आज परत सुब्राव लांडगे यांचा शोध घेण्याचं काम सुरू राहील असं दिसतंय. एकंदरीत पाहता जिल्ह्यातील तेरणा, निम्न तेरणा, संगमेश्वर, चांदणी, खसापुरी, त्यानंतर घोडकीचा तलाव हे सर्व पूर्ण क्षमतेनं भरलेले आहे. मांजरा धरण पण नव्वद टक्क्याच्या वर भरलेलं असून ना मांजरे मांजरेचा धरणाचे चार दरवाजातून काल दुपारपासून पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येत होता आणि त्यामुळंच मग नदी काठच्या धरणाच्या खालील गावांना लातूर, धाराशिव, बिदर, कर्नाटकातील बिदर या तिन्ही जिल्ह्यात जिल्हा प्रशासनानं सतर्कते सतर्कतेचा इशारा दिला होता. एकंदरीत या पावसानं जसं पाऊस गरजेचा आहे पण तोही प्रमाणात असला पाहिजे असं प्रत्येकाचं मत असतं, पण तो वरुण राजा आहे. आखडतं घेतलं की फारच आखडतं घेतो आणि एकदा त्यानं मनात घेतलं की होत्याचं नव्हतं करायलाही तो मागं पुढं पाहत नाही, हेच या तीन दिवसात दि आपणाला दिसून आलं आहे.
हासेगाव तालुका हासेगाव केस तालुका कळंब जिल्हा धाराशिव येथील मूळ रहिवासी, आता कळंबला स्थायिक असलेले ग्रामीण साहित्यिक म्हणून पूर्ण म मराठी साहित्य विश्वात ओळख असणारे भास्कर प्राध्यापक भास्कर चंदनशिव यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाकडून जीवन साधना पुरस्कार विद्यापीठच्या वतीनं पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाचं उपकेंद्र असलेल्या धाराशिव येथे प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू डॉक्टर होमी भाभा विद्यापीठाचे कुलगुरू, त्याचबरोबर <clears throat> Senate सदस्य आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी दो दोघांना मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ जीवन साधना पुरस्कार देते. एक असतो मूळ जे छत्रपती संभाजीनगरच्या आणि दुसरा असतो विद्यापीठाचं उपकेंद्र असलेल्या धाराशिव उपकेंद्राचा. आणि धाराशिव उपकेंद्राचा पुरस्कार हा भास्कर चंदनशिव यांना देऊन विद्यापीठानं त्यांचा गुणगौरव केला आहे. प्राध्यापक भास्कर चंदनशिव यांना विद्यापीठानं दिलेल्या गुणगौरव पुरस्काराबद्दल आपल्या अण्णा चॅनल त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते. जवळपास आठशे किलोमीटरहून जास्त लांबीचा असा महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे असा उल्लेख केला जात असलेला शक्तिपीठ महामार्गात धाराशिव जिल्ह्यातील जवळपास सतरा गावातील जमीन भू संपादित करावी लागणार आहे. एकूण चारशे एकूण चारशे सत्तर पंच्याहत्तर हेक्टर जमिनीचं भूसंपादन शक्तिपीठ महामार्गाच्या महामार्गासाठी धाराशिव जिल्ह्यातील एम एम आर डी एला भूसंपादित करावं लागेल. सध्या फक्त सो सोळा ते सतरा हेक्टर जमीन भूसंपादित करण्यात शक्तिपीठ महामार्गाचं काम पाहणाऱ्या यंत्रणेला यश आलं आहे आणि तेही महाळंगीतून त्यांना ते यश आलं असून इतर जी गावं आहेत जसं की कामेगाव असेल, सांगवी, नितळी, चिखली, पुढं मेडशिंगा, पोहणे पोहनेर असं, त्यानंतर तुळजापूर तालुक्यातील जी दोन गावं आहेत तिथं पण ती भूसंपादन प्रक्रिया योग्य रीतीने आणि M M M R D A आणि प्रशासनाला हवी तशी होईल की नाही याबाबत शंका म्हणण्यापेक्षा या शेत या प बाकी इतर गावातील शेतकऱ्यांचा प्रचंड असा या प्रकल्पाला विरोध आहे आणि त्यांचा निर्धार जमिनी न देण्याचा असा आहे. आणि त्या त्यासाठी मग हे शेतकरी एकत्र येतात, त्यांच्या चर्चा घडतात, आंदोलनं करतात, निवेदनं देतात आणि आपला विरोध प्रकट करत असतात. धाराशिव जिल्ह्यातील <clears throat> सतरा गावातील ही <clears throat> पंधरा गावं ही धाराशिव तालुक्यातील आहे आणि या पंधरा गावातील चारशे सोळा पॉईंट त्रेपन्न हेक्टर जमीन भूसंपादित करावी लागणार आहे. तर तुळजापूर तालुक्यातील जी दोन गावं आहेत त्या दोन गावातील एक्कावन्न पॉईंट त्र्याण्णव हेक्टर एवढी जमीन भूसंपादित करावी लागणार आहे. आणि हे भूसंपादन सस जसं शासनाला सहज सरळ वाटतं तसं होऊ शक शकत शकेल की नाही याबाबत अनेकांना शंका आहे आणि शेतकरी आपल्या मतावर ठाम आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं एकतर आमचं जे थो थोड्याफार जमिनी आहेत त्याही भूसंपादित केल्यानंतर आम्ही भूमिहीन हो होण्याची अनेक शेतकऱ्यांचं पर स्थिती असणार आहे. त्यामुळं एकतर जमिनी संपादित करू नका, तुम्हाला मार्गच करायचा आहे तर त्याचं ब मार्ग मार्गाच्या खुणा बदला आणि तिकडून हे करा आणि योग्य असा मावेजा द्यायचं धोरण ठरवा तरच जमिनी भूसंपादित करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं अगदी रास्त आहे. जमिनीचा मावेजा देतानाच जो दुजाभाव होत आहे आणि ते स्पष्ट दिसत आहे.
तो खरा या भूसंपादन प्रक्रियेतला अडथळा आहे. त्यामुळे बघूया आता पुढं काय काय घडतं, शेतकरी कुठपर्यंत विरोध आपला विरोध कायम ठेवतात, कशा शासन ज्या मुख्यमंत्र्यांचंच हे स्वप्न आहे आणि ते स्वप्न करण्यासाठी मग शेतकऱ्यांवर अन्याय करून भूसंपादन करून हा शक्तिपीठ महामार्ग मार्गी लावतं, त्याकडं लक्ष असणार आहे. आज आपण येथे आत्ता आपण इथेच थांबू. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.